नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी म्हणजे टेटबद्दल आलेले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. गोंधळ, अधिक वेळा परीक्षा दिल्याने पवित्र पोर्टलवर नोंदणी बंदीची मागणी. टेट 2025 नियम 13चे उल्लंघन, एकाच उमेदवारांची दोन वेळा नावं. परीक्षार्थी संघटना आक्रमक, प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यांवर अन्याय. शिक्षक भरती प्रक्रियेत गोंधळाचे सत्र कायम आहे. 3 वर्षानंतर झालेल्या टेट चाचणीवर नियमानुसार एकाच वेळी परीक्षा द्यायला हवी, या नियमाचे उल्लंघन करण्यात आले आहे. जवळपास 2030 उमेदवारांनी 2 ते 3 वेळा चाचणी दिली असून ज्या चाचणीतील सर्वाधिक गुण आहेत त्यानुसार नोंदणी केली जात आहे. यामुळे प्रामाणिक प्रयत्न केलेल्या उमेदवारांवर अन्याय होत असल्याचे समोर आले आहे. परीक्षा परिषदेच्या वतीने टेट 2025 म्हणजे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 3 वर्षानंतर घेण्यात आली. शिक्षण विभागाने शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर नोंदणीकरता प्रथम टेट चाचणी अनिवार्य केली आहे. त्यामुळे लाखोंच्या संख्येने DAT, B.Ed झालेले उमेदवार या चाचणीच्या प्रतीक्षेत होते. 73 दिवसानंतर या चाचणीचा निकाल लागला खरा, परंतु आधारावर असलेल्या नावानुसार एकाच वेळी नोंदणी करत चाचणी देणे अपेक्षित होते. शिक्षण आयुक्तांनीही पवित्र पोर्टलवर नोंदणी करताना एका उमेदवाराने एकाच वेळी एकच चाचणी देणे आवश्यक असल्याचे सांगितले होते. असे असतानाही एकावेळी 2 ते 3 वेळा वेगवेगळ्या वेळेत आणि तारखेला अनेक उमेदवारांनी चाचणी दिली असून ज्या चाचणीत अधिक गुण मिळाले तेच गुण पवित्र पोर्टलवर दिले आहेत. त्यामुळे शिक्षक भरतीसाठी ज्या आस्थापनांच्या शाळांमध्ये संच मान्यतेनुसार रिक्त जागांवर भरतीसाठी गुणवत्तेनुसार यादी जाहीर होताना प्रामाणिक उमेदवारांना अन्याय होत आहे, असा आरोप संघटनांनी केला आहे. एकापेक्षा अनेक चाचणी देणाऱ्यांना पवित्र पोर्टलवर नोंदणीपासून रोखावे अशी मागणी करण्यात आली आहे. यासंदर्भात परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांना संपर्क केला असता प्रतिसाद मिळाला नाही. दरम्यान पवित्र पोर्टलमध्ये जी काही भरती राबवली जात आहे त्यामध्ये एकदा नियुक्ती झाल्यानंतर तो उमेदवार कायमस्वरूपी पवित्र पोर्टलमधून बाहेर यावा अशी आमची मागणी आहे. तर परीक्षा परिषद शिक्षण आयुक्तांनी करावी चौकशी. तुम्ही एकदा जॉईन केले असल्यास पुन्हा परीक्षेसाठी त्या त्या विभागाची मान्यता आवश्यक आहे. परंतु अनेक उमेदवारांनी नियमांचे उल्लंघन करत एकापेक्षा अधिक वेळा चाचणी दिली. त्यामुळे प्रामाणिक उमेदवारांवर अन्याय होत आहे. अशांना पवित्र पोर्टलवर नोंदणी करू देऊ नका. परीक्षा परिषद शिक्षण आयुक्तांनी याची चौकशी करावी असे सुरेश साळे, राज्य सहसचिव स्पर्धा परीक्षा समन्वयक यांनी म्हटले आहे. तर 2030 उमेदवारांनी दोनदा परीक्षा दिली आहे. परीक्षा परिषदेच्या निवेदनात नियम क्रमांक 13नुसार एका उमेदवार एकदाच परीक्षा देऊ शकतो. यानुसार अशा 2030 जणांची उमेदवारी रद्द करायला हवी, असे PC उमेदवार PC Kadam उमेदवार यांनी आपले मत मांडले आहेत. तर ही होती टेट परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशा नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.